कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाची चावी चक्क ठेकेदाराकडे असल्याची खळबळजनक घटना शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली. दर्शकांनो, प्रत्येक शनिवारला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आठवडी बाजार भरत असतो. खेड्यापाड्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून गोरगरीब शेतकरी, व्यापारी या आठवडी बाजारात खरेदी विक्रीसाठी येत असतात. या सर्वांची काळजी घेण्याचे, त्यांना प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही बाजार समितीची असते. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अधिकारी कर्मचारी हे ठेकेदारांच्या भरोश्यावर कार्यालय सोडून जातात आणि अधिकारी कर्मचारी मात्र आरामात कार्यालयामध्ये आपल्या सोयीनुसार येत असतात. विशेष म्हणजे बाजार समितीचे कार्यालय आणि परिसर अतिशय दुर्गंधीच्या अवस्थेत दिसून येत आहे. समितीमधील पडझड झालेल्या इमारती, अशुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शेतकऱ्यांना बसण्याची स्वच्छ व्यवस्थित जागा नाही. व्यापाऱ्यांनी मात्र या ठिकाणी विशेष काळजी घेतल्या जाते. व्यापाऱ्यांना आणि त्यांच्या मालाला व्यवस्थित सुरक्षित जागा आहे. समितीच्या आवारामध्ये कोणी यावे आणि आपल्या पद्धतीने आपले आडत दुकान असो वा गोडाऊन बांधून घ्यावे अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येते. परंतु सामान्य कास्तकारांच्या शेतमाल हा उघड्यावर बेवारस पाहावयास मिळतो. कास्तकारापेक्षा व्यापाऱ्यांची जास्त काळजी बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी घेत असताना दिसून येतात. बाजार समितीमधील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचे आपले स्वतंत्र व्यवसाय सुद्धा थाटलेले दिसून येतात. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि सदस्य याकडे लक्ष देऊन या आळशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नियम शिकवतील का, अशी चर्चा सुद्धा शेतकऱ्यांमध्ये दिसून आली आहे. यासोबतच पुढील बातमीपत्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अनेक रहस्यमय घडामोडी घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.
या आम्ही दिसलो पाहिजे जरा. सगळं लगायचं तिकडे दिलं भाऊ आपल्या भाजी मार्केटच्या.
राम राम. ये अच्छा लगता है क्या ऐसा ये गंदगी में? हाँ हाँ यार, क्या पैसे लेते क्या बैठने के? कितने? सबको बीस.